मित्रांनो नमस्कार. तर आज होता रविवार, म्हणलं आज काय स्पेशल करू. परसबागेमध्ये गेलो तर तीन दोडके चांगले जून झाले होते. मग म्हटलं चला आज दोडक्याचा खिस करू. या आजी लहानपणी करायची आणि ज्यावेळी आम्ही लहान असायचो त्यावेळी आजी करायची खिस आणि अतिशय चविष्ट लागायचा. म्हटलं तसं पण आजच्या भाज्यांना काही चव नसतेच, बघू आपण एकदा खिस करून कसा होतोय. मग घेऊन आलो. मॅडमना सांगितलं, म्हटलं आज चपाती करण्याऐवजी भाकरी करा, कारण चपाती आणि दोडक्याचं कॉम्बिनेशन चालत नाही हे आजीनं आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळं मॅडम भाकरी करायला घेतल्या. तोपर्यंत म्हणल्या तुम्ही आता दोडका खिसून घ्या. बरं म्हणलं घेऊ खिसून. मग हे बघा असं दोडक्यातला आतला गर काढायला सांगितला. मग आपण पण तो गर काढला आणि खिसायला चालू केला. नंतर मॅडम बोलले की दोडका चाकून पण बघा, जर कडू असेल तर तो घेऊ नका, नाहीतर अख्ख्या भाजीची चव जाईल. मग आजी पण आम्हाला सांगायची की आतला जो गर असतो तो एकदा चाकून बघायचा, गोड आहे की नाही. एक काही वेळा दोडके कडू पण असतात. मग चाकून बघितलं तर गोड सर्व तिन्ही तिन्ही दोडके गोड होते. मग त्यातला आतला मऊ मांसल भाग काढून टाकला आणि खिसायला चालू केलं. परंतु मॅडमना म्हटलं या तीन दोडक्यांचं एवढं कधी किती दिवस भाजी खायची? म्हणल्या त्यामध्ये भरपूर असं पाणी असतं, ते पाणी काढलं ते काय जास्त वेळ जास्त काय भाजी होणार नाही, तुम्ही फक्त खिसा, बघू मग काय करायचं ते. चालेल म्हणलं. मग आपण काय पहिला संपवला, दुसरा संपवला आणि हा बघा आता आपण तिसरा पण संपवतच आणला आहे. पण थोडासा गर काढायला वेळ जात होता, गर काढायचा आणि लगेच खिसायचं, असा आपला उपक्रम चालू होता. चला म्हणलं काय तर आज स्पेशल होतंच, नाहीतर रोज आहे तेच आहे त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला होताच. मग असं खिसून घेतलं आणि मग आता किती त्याचा गर झाला आहे, खिसलेला खिस किती झाला आहे तुम्हाला आता दाखवतो. हे बघा थोडंसं जर राहिला होता शेवटचा दोडक्याचा भाग, तेवढा घेतला खिसून आणि मग जी खिसणी होती ती खिसणी पण झटकून घेतली. आणि मग तो जो गर आहे तो थोडीशी कोपरा राहिला होता, तो मग आता आडवा करून म्हटलं घासावा, उगाच काय वेस्टेज जायला नको, बघूच तर का तर घरच्या वस्तू असेल म्हणून काय झालं, नैसर्गिक जरी असेल तरी आपण पण त्यासाठी कष्ट केलं ना, वाया का घालवायचं म्हणून अगदी तुकडा तुकडा त्याचा खिसून घेतला. आणि मग म्हटलं आता द्यावं हे करून, नाहीतर बोटाला लागायची खिसणी, असं झालं. मग आपण खिसणी उचलली, बघतोय तर अख्खं ताटच्या ताट खिसानं भरलं होतं. अरे बापरे म्हणलं आता एवढ्याला अख्खी कढई भरल. नाही म्हणल्या मॅडम बोलल्या तोपर्यंत त्यातलं आता पाणी काढून घ्या. ते म्हटलं आता ते कसं काढायचं, आणि याच्या आधी आपल्याला फक्त खायचंच माहिती, आपण याच्या आधी कधी केलेलंच नाही. फक्त आज आपल्याला आवड आहे म्हणल्यावरती करायला लागलो आहे. मग एक झटका मारला किसणीला आणि किसणी साईडला ठेवून दिली. आणि मग या यातलं पाणी काढायला, किसातलं पाणी काढायला घेतलं. हे बघा, निम्म्याला निम्मा म्हणजे जवळ एक किलोपैकी अर्धा किलो कमीत कमी हा मऊ ग गरज निघाला असेल. परंतु त्याचा उपयोग नव्हता, कारण ते जर घेतलं असतं तर मग चवच लागली नसती, असं आहे. मग आपण काय केलं, ताटातलं जो खिस होता खिसलेला त्याचे मग आपण छोटे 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 गोळे करायला चालू केलं आणि जसे लाडू बांधतो आपण तसे लाडू बनवायला चालू केलं. फक्त लाडवातून रस बाहेर पडत नाही, यातून अख्खा रस आपण बाहेर काढायला चालू केला. आता म्हटलं हे त्याच ताटात ठेवावं, नाहीतर दुसरं ताटच घ्यावी. तर आता आपल्या आपण हे करतोय, भांडी जास्त घ्यावी तर थोड्या वेळानं आपल्याला भांडी आणि धुवायला लागतील. मग म्हटलं नको, ह्यातच आपण पाणी काढू काढून त्यातलं रस काढू काढून साईडला ठेवून देऊ. मग असा पहिला गोळा केला, दुसरा गोळा केला आणि तोपर्यंत मॅडमनी तिकडे लसूण आणि मिरचीचा मिरची ठेचून त्याचा मस्तपैकी मसाला तयार करून घेतला. आणि तोपर्यंत मी दुसरा गोळा झाला होता, तिसरा गोळा पण असा पाणी काढून जेवढी ताकद लागेल तेवढं पाणी काढायचा प्रयत्न केला. म्हणजे जेवढं ड्राय करता येईल तेवढं चांगली भाजी होऊन जाईल. म्हटलं ठीक आहे, काढू आपण पण पाणी. मग काही एक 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 करत असे आपण तीन ते चार त्याचे लाडू तयार केले. आता चौथ्यांदा काय निघते का बघत होतो, बघितलं तर काय नाही, त्यामध्ये आता पाणीच राहिलं होतं. जवळजवळ अर्धा एक लिटर पाणी तीन ब दोडक्यामधून निघालं असेल, एवढं असं पाणी निघालं. ते आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोच. तुम्ही म्हणा काय बोलतोय काय बोलतोय, नाही खरंच आहे. कारण रोज आपण जे भाज्या खातो त्या माझ्या मते त्यामुळे चव चव लागत नसेल, त्यातलं सगळं आपण पाणीच खातो आहे, बा बाकी पिष्टमय पदार्थ किंवा काय नाहीच. मग चला म्हटलं आता ह्याच्यात दुसरा फेर फिरवू. एकदा फेर झाला होता, मग दुसरा फेर फिरवताना दुसऱ्यांदा पहिला लाडू घेतला, नंतर दुसरा घेतला, दोन दोन हे करून आपण त्यातलं पाणी काढायला चालू केलं. मग दुसरा झाला. मग आता म्हणलं चला तिसरा पण त्याच्यावर घ्यावा की न असा विचार करत होतो. परंतु म्हणलं बघू आधी यातलंच आधी जेवढं निघेल तेवढं पाणी काढून घेऊ. मग पाणी काढत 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 बसलो चांगलं. मग आता तिसरा घेऊ का नको विचार करतो आहे. म्हटलं घ्यावाच, नाहीतर अजून एक पात भांडं पडलं तर आपण आपल्याला उगाच भांडे धुवायला लागायचं.
नको म्हणलं. मग हे बघा, असा एकच मोठा मोठा लाडू केला, त्याचा सगळं संपूर्ण पाणी त्यातलं काढून घेतलं होतं. आणि हे बघा, एवढं असं पाणी तयार झालं होतं, कमीत कमी अर्धा लिटर सहज असेल, तीन दोडक्यातून पाणी निघालं होतं. तोपर्यंत मॅडमनी कढई चुलीवरती गॅसवरती ठेवली आणि हे बघा, इथं लसूण आणि मिरचीचा ठेचा चेचून ठेवला होताच. गॅस चालू केला, तेलाची धार सोडली कढईमध्ये आणि त्यामध्ये लगेच जिरे जिऱ्यांची पण फोडणी टाकली. हे बघा, आता टाकलीच जिऱ्यांची फोडणी, खार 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 त्यामध्ये कढईमध्ये सर्व लाल होईपर्यंत भाजून घेतलं. आत्तापर्यंत तर मॅडमनीच भाजलं होतं, आपलं काय फक्त बघण्याचा जो रोल होता आता आहे. आणि नंतर मग मॅडम बघायला गेले त्यामध्ये काही पाणी राहिलं आहे का, विश्वास नसतो बायकांना शेवटी, नाही आहे तर त्यामध्ये काही पाणी नव्हतं. मग ते पूर्ण अगदी असा तो गोळा टाकला आणि मस्तपैकी खरपूस असं भाजून दिलं. ऑलरेडी भाकरी तयार झाली होती. म्हटलं आता हे भाज झाली झाली भाजी की मस्तपैकी ताव मारू. आणि कारण घरात पण मस्त असा खमंग असा वास सुटला होता. मॅडम म्हणल्या शिजेपर्यंत थोडंसं ताट झाकून ठेवू, म्हणजे वाफेनं लवकर शिजेल. आणि मग असं मस्तपैकी ताट सजवलं, भाजी वगैरे घेतली, ताव मारला.